नुकतीच एक बातमी वाचली की नॉर्वेमध्ये जेव्हा सफरचंदाच्या झाडाला भरपूर सफरचंद असतात, त्यावेळी त्याचे मालक त्या सफरचंदांच्या पिशव्या बनवून आपल्या कुंपणाला अडकवतात, जेणेकरून ज्यांना गरज आहे किंवा ज्यांना हवी आहेत ते ते सफरचंद घेऊन जातील, म्हणजे कुणाच्या तरी मुखात जातील. जमिनीवर पडून वाया जाण्यापेक्षा, कुजण्यापेक्षा कुणाला तरी त्याचा फायदा होईल, उपयोग होईल. आणि किती कौतुकास्पद वृत्ती आहे ही, खरंच अतिशय उदात्त विचार आहे. नाहीतर साधारण वृत्ती अशी असते की आमचा माल आहे ना, मग तो आम्ही कुजवून वाया घालू, पण तुम्हाला मोफत किंवा कमी किमतीत सुद्धा देणार नाही. नॉर्वेमधल्या या लोकांच्या वृत्तीसारखी वृत्ती होण्यासाठी किती पिढ्यांचे संस्कार असतील विचार करा. आपल्याकडे मुबलक आहे म्हणून त्यातलं काहीतरी समोरच्याला द्यायचं फुकट, ह्याला खरंच मनाचा मोठेपणा लागतो आणि तो साधारण सगळीकडे दिसतच नाही.